आज बनवूया बोंबलाची चटणी. सुके बोंबील, तिखट झणझणीत हिरवी मिरची, लसूण, मीठ, कढीपत्ता. चला मग आता रेसिपीकडे. सुके बोंबील टाकते चुलीत. आरावरती चांगले बोंबील भाजून घ्यायचे. आता घेते काढून. सुके बोंबील भाजलेत, आता याचे खांड करून घेऊया. अशी यांची खांड करायची. बाळा हो भाजून झाले, खांड करून झाले, आता मस्तपैकी धुवायचं. तर बाळांना मस्तपैकी धुवून घेऊया. धुवून घेतले, आता काढून घेऊया. थोडा आता वरच्यावर धुवून घेऊया. बा बाळांना पाटावर अंटा चांगला धुवूया आणि मग मिरची वाटूया. मीठ, लसूण, मिरची तिला टेचून घेऊया आणि मग वाटूया. वाटायला सोपं पडन.
इथं काय आहे? अहो, थांबा एक मिनिट.
बाळा हो गावाकडं तिखट खात्यात म्हणून जास्त मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. घेतले आता घसरीते. बाळा हो तुम्हाला पुढची रेसिपी कोणची बघायला आवडेल कमेंट करून मला सांगा, मी नक्की बनवेन.
असे झणझण झाले.
बाळांनो मस्तपैकी मिरची बारीक केलेली आहे. आता वतूया बोंबील ठेसून घेते म्हणजे वाटता येईल. झाले, आता वाटूया.
आवडून बारीक सोड का पाहिजे.
बाळाहो झाला बरं का आता आपल्या बोंबल्याच्या मिरचीचा गोळा. आता काढते, ठेवते तवा, टाकूया तेल. तेल तापले, टाकूया कढीपत्ता. पत्ता चांगला परतून घ्यायचा.
एकदम कडक.
आता बोंबलाची मिरची वाटली, पाट्यावरचा गोळा पाट्यावरची चटणी
यामध्ये
गोड खाली.
पाहिजे.
बघा बाळांनो कशी झाली आपली चटणी.
झाली आता बाळाहो, झाली आता आपली मिरची. आता खाली काढून घेते. बघा बाळांनो, झाली बोंबलाची चटणी. लावू बोंबील चटणीचं ताट. ही भाकर, हा कांदा, ही आली बोंबील चटणी.
बघा मित्रांनो, आपली बोंबील चटणी ताट तयार झालेलं आहे. सोबत आपली बोंबील चटणी आहे, भाकर आहे, कांदा आहे. मस्तपैकी ट्राय करूया. मस्त गरम गरम भाकर आहे बघा. चला ट्राय करूया. मस्त भाकर आहे. हो हो, ही बोंबील चटणी. हो हो, आईने मस्त झणझणीत केली. आम्ही झणझणीत खातो, आईने झणझणीत केली. तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. ट्राय करू. हम्म. बोंबील फुल झणझणीत झाली आहे. एक नंबर टेस्ट लागते. एकच नंबर आहे. आणि आणि सोबत ना कढीपत्ता पण टाकला. हा कढीपत्ता एकदम क्रिस्पी झालेला आहे. एकच नंबर. अजून बाईट घेऊ. बघा. हम्म. मित्रांनो, आम्ही बोंबील चटणी खाल्ली ना तर कधी कढी कढीपत्ता टाकला नव्हता, पण यावेळेस मी कढीपत्ता टाकला आहे, त्याची एक नंबर टेस्ट झालेली. तर तुम्ही नक्की ट्राय करा कढीपत्ता टाकून. कढीपत्ता चांगला फ्राय करून केला आपण तेलामध्ये, मग आपण मिरचीचा गोळा टाकला त्यामध्ये, त्यामुळे टेस्ट ना एक नंबर आली. कढीपत्त्याचा जो फ्लेवर आला आहे पूर्णपणे उतरला आहे. एकच नंबर. तुम्ही नक्की ट्राय करा.